बदलत नाही, स्वभाव बदलत नाही. पण तुकोबा आहे आणि ज्ञानोबा आहे कधी कधी म्हणतात स्वभाव बदलते. आता नेमकं काय समजा तुकोबाचा एक अभंग आहे, डोक्याला ताणच देतात तुकोबा. तुकोबा कळ्या करता महाराज लय लागते हो. गाढव शृंगारिले कोडे काही केल्या नोहे घोडे. श्वान शिपिके बैसविले काही करता नोहे उगले. कुत्र्याने सजवलं धजवलं रथात बसवलं, त्यांचं भुकणार राहील का? त्याला दुसरं कुत्र दिसलं, बोला ना, ते भुकल्याशिवाय राहणार नाही. आता हा काय झाला त्याचा स्वभाव. स्वभाव बदलत नाही. आधी होती दासी, पट्टराणी केले शिशी, तिची हिंडणे राहीना. आणि मूळ स्वभाव फक्त स्वभाव नाही. गाथा, मी गाथाचं चिंतन चालू आहे म्हणून गाथ्याबद्दल बोलतो की गाथा कसा आहे. माणसाचा माथा टंग टंग करते, समजणारा करता बरं. आणि जो वाचत चालला महाराज, नुसता वाचतच चालला, अर्थ लावतच नाही, त्याच्याकरता ते पुस्तक आहे. पण जो अर्थ समजून अर्थ समजून अभंग वाचतो त्याचा माथा व्यवस्थित झाल्याशिवाय राहत नाही. ऐका, महाराज म्हणतात आधी होता वाघ्या दैव, आधी होता बाग्या दैव योग्य झाला, आधी होता वाघ्या दैव योग्य झाला बाग्या, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव. पण मूळ स्वभाव जात असतो. ज्ञानोबारायाला विचारा, ज्ञानोबाराय म्हणतात तैसे अग्नी माझी आले, इंधनाची अग्नी झाली. लाकूड चुलीत घातलं, त्याचा झाला कोयसा. आता कोयसा झाला स्वभाव त्याचा. आता काय केलं की त्या कोयशाचा लाकूड होईल? बदलला की लाकडाचा झाला की कोयशाचं रूपांतर. ऐका हो, महाराज म्हणतात ऊस इकडून कारखान्यात टाकला, तिकडून काय झाली? साखर झाली. आता साखरेवर कोणती प्रक्रिया केली की त्याचा ऊस होईल? साखरेचा नोहे ऊस. महाराज स्वभाव बदलतो, असा बदलतो की तो पुन्हा पहिल्या.
पदावर येत बी नाही. त्याच्याकरता ही काही उदाहरणं आहे. आता ते उदाहरण मला सांगायचे नाही. पण नेमकं कोणता अभंग कुठं वापरायचा याचं बी पाहिजे महाराज. नाहीतर काही काही लोक पलंगावर हाय झपेल दोन उचल्या घेतात, ठेविले आनंदे तैसेची राहावे, कापूस का किंवा बाबेची हा पराठी कोण उठतील ना, ठेविले अनंत तैसेची राहावे, याच्या मागे चालला ना. हा अभंग कुठे वापरावा? महाराज म्हणतात पहिले प्रयत्न करा, पहिले प्रयत्न करा, कष्ट करा, श्रम करा, आणि नाही भेटलं तर महाराज म्हणतात कशाला उद्वेग करता, वाहिल्या उद्वेग. अशा परिस्थितीमध्ये अभ्यास केला, परीक्षा व्यवस्थित दिली, पंच्याऐंशी टक्क्याची अपेक्षा होती, ऐंशी टक्के जर आले तर मग म्हणता महाराज ठेविले आनंद. अभ्यासच करायचा नाही, ते तो आता गाथा वाचला असं नाही चालत ना. कोणता अभंग कुठं वापरायचा याचा मी वर्म गाथा शिकवते. फक्त डोळे उघडून कान तिकडे लावून आणि मनानं ते ऐकावं लागते. ज्ञानोबरायची एक ओळी कायमस्वरूपी लक्षात ठेवायची, तरी एक वेळ तरी एक वेळ अवधान दिजे, पंचवीस वर्षांना काय ऐकू, तरी एक वेळ अवधान दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे. हे प्रतीक माझे उघड ऐका ज्ञानेश्वर.
हॅलो. पांडुरंगाच्या कृपेनं, संतांच्या आशीर्वादानं आणि समस्त ग्रामस्थ मंडळी यांच्या सहकार्यातून सुरू असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह.